नमस्कार, माझं नाव विहान प्रणव घारापुरीकर. मी पाचवी मध्ये शिकतो. आज मी गुरूंवर एक अभंग म्हणणार आहे. गुरु वीण तुझ गती नाही, समज मूढा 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 गुरु वीण तुझ गती नाही. फिरोनिया देशोदेशी कोटी तिथे नाहसी, फिरोनिया देशोदेशी कोटी तिथे नाहसी, करीसी तू नाना उपाय, समज मूढा करीसी तू नाना उपाय, समज मूढा गुरु वीण तुझ गती नाही, समज मूढा गुरु वीण तुझ गती नाही. योग याग वीण तेणे नोहे सिद्धी, योग याग वीण तेणे नोहे सिद्धी, व्यर्थ शिखट पट पायी, समज मूढा व्यर्थ शिखट पट पायी, समज मूढा गुरु वीण तुझ गती नाही, समज मूढा गुरु वीण तुझ गती नाही. सांगत माणिक करुण आणिक, सांगत माणिक करुण आणिक, लागी तुझा गुरु पायी, समज मूढा लागी तुझा गुरु पायी, समज मूढा गुरु वीण तुझ गती नाही, समज मूढा गुरु वीण तुझ गती नाही, समज मूढा गुरु वीण तुझ गती नाही, समज मूढा गुरु वीण तुझ गती, गुरु वीण तुझ गती, गुरु वीण तुझ गती नाही. धन्यवाद.